Lalbaugcha Raja मुंबई किंवा महाराष्ट्रच नाही तर देशभर आणि जगभर प्रसिद्ध असलेलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. लालबागच्या राजाच्या दर्शनाला मोठमोठे सेलिब्रिटी, नेते मंडळी, उद्योगपती येतात. बाप्पाच्या चरणी नतमस्तक होतानाचे त्यांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतात. लालबागच्या राजाला दान म्हणून किती रोख रक्कम मिळाली, सोन्या चांदीचे किती किलोचे दागिने मिळाले याच्याही बातम्या येत असतात. तर लालबागच्या राजाच्या दर्शनावेळी कार्यकर्त्यांकडून सर्वसामान्यांना मिळणारी वागणूक, गणेश भक्तांचा होणारा अपमान, व्ही I P आणि सर्वसामान्य यांच्यात केला जाणारा भेदभाव याचे व्हिडिओ समोर येतात आणि त्यावरून सोशल मीडियावर या मंडळावर मोठी टीका सुद्धा केली जाते. पण तरीही लालबागचा राजा हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळे लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला मोठी गर्दी होते. तर राजाचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक स्क्रीनकडे डोळे लावून बसलेले असतात. रविवारी तब्बल बावीस तासांच्या मिरवणुकीनंतर लालबागचा राजा विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर आला. त्यानंतर लालबागच्या राजाचं विसर्जन पाहण्यासाठी सगळ्यांच्या नजरा खिळल्या होत्या. पण इतिहासात पहिल्यांदाच लालबागच्या राजाचं विसर्जन तब्बल छत्तीस तास खोळंबलं. सकाळी समुद्राला आलेली भरती, त्यानंतर मूर्ती तराफ्यावर चढवण्यासाठी येत असलेल्या अडचणी यामुळे सात ते आठ तास लालबागचा राजा हा समुद्रात अर्धवट विसर्जित झालेल्या अवस्थेत होता. मूर्तीच्या कमरेपर्यंत पाणी होतं तरी विसर्जन होऊ शकलं नाही. यंदाच्या वर्षी लालबागच्या राजासाठी खास गुजरातून अत्याधुनिक स्वयंचलित तराफा बनवून आणला होता. हा तराफा सुद्धा विसर्जनासाठीचं खास आकर्षण होता. पण या तराफ्यावर मूर्ती चढवायलाच वेळ लागल्यानं भाविकांनी नाराजी व्यक्त केली. कोळी बांधवांना डावलून हे विसर्जन होत असल्याचा आरोपही कोळी बांधवांकडून करण्यात आला. अखेर तब्बल छत्तीस तासांनी लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. आता इतका उशीर का झाला, नेमकी चूक कोणाची याबद्दल काही चर्चाही होत आहेत. लालबागच्या राजाचं विसर्जन कसं झालं, उशिरा विसर्जन होण्याला जबाबदार कोण, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तब्बल आठ तास पाण्यात असलेली लालबागच्या राजाची मूर्ती बाहेर काढण्यात आली आणि संध्याकाळी पाचच्या दरम्यान तराफ्यावर ठेवण्यात आली. कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नामुळे ओहोटी आल्यावर हे शक्य झालं. त्यानंतर लालबागचा राजा मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी माध्यमांसमोर आले आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली. गणपतीची मिरवणूक तेवीस तास चालली. सकाळी साडेआठला आम्ही पोहोचलो होतो. आमचा विसर्जन सोहळा हा पूर्णपणे भरती आणि ओहोटीवर अवलंबून असतो. ओहोटीच्या वेळी लालबागचा राजा तराफ्यावर घेतो. भरती आल्यावर तराफा अरबी समुद्रात जातो, त्यावेळी विसर्जन होतं. त्यानुसार आम्ही एक प्रयत्न करून पाहिला, पण भरती लवकर आली आणि आम्हाला दहा ते पंधरा मिनिटं उशीर झाला. त्यामुळे आम्ही पोहोचायच्या आधीच भरती आली होती. दोन दिवस तुफान पाऊस पडतोय, त्यामुळे भरती लवकर आली आणि विसर्जनाची वेळ जुळली नाही. यामुळे विसर्जन थांबवण्याचा निर्णय घेतला. चुकीच्या पद्धतीनं विसर्जन होण्यापेक्षा उशिरा झालेलं बरं. विसर्जनाला उशीर झाल्याबद्दल आपण भाविकांची दिलगिरी व्यक्त करतो, असं साळवींनी रविवारी संध्याकाळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सुधीर साळवी यांना फोन करून विचारपूस केली. दिवसभरात लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यात आलेल्या अडचणी संदर्भात उद्धव ठाकरे यांनी सुधीर साळवी यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी ठाकरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना काळजी घेण्याचं आवाहन केलं.
लालबागचा राजा मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब कांबळे म्हणाले की रात्री दहा ते अकरा वाजता भरतीची वेळ आहे. आमचे कोळी बांधव आमच्यासोबत आहेत. आरती झाल्यानंतर रात्री साडेदहा नंतर स्वयंचलित तराफा खोल समुद्रात जाईल आणि विसर्जन होईल. विसर्जनापूर्वी आरतीची परंपरा आहे, त्यानुसार लालबागचा राजा समुद्रकिनारी येत असतो. त्यावेळी मंडळाच्या अध्यक्षांच्या हस्ते आरती होईल, त्यानंतर बाप्पा मार्गस्थ होतील असं बाबासाहेब कांबळे म्हणाले. त्यानंतर परंपरेनुसार रविवारी संध्याकाळी आठ वाजता लालबागच्या राजाची विसर्जना आधीची निरोप आरती सुरू झाली. त्यानंतर राजाचं विसर्जन छत्तीस तासांनी रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी पूर्ण झालं. समुद्राला भरती आल्यानंतर मूर्ती पुन्हा पाण्यात नेण्यात आली आणि हे विसर्जन झालं. कोळी बांधव, मंडळाचे कार्यकर्ते, शेकडो भाविक, महापालिका आणि पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने हे शक्य झालं. विसर्जनाच्या वेळी रिलायन्सचे अनंत अंबानी सुद्धा तराफ्यावर होते. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार अंबानींच्या सुरक्षा रक्षकांनी मूर्ती तराफ्यावर ठेवण्यात हातभार लावला. पण एरवी सकाळी अकरा वाजेपर्यंत होणारं लालबागच्या राजाचं विसर्जन यावेळी दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतर झाल्यानं त्याबद्दल सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा झाल्या. आता लालबागच्या राजाच्या विसर्जनाला उशीर का झाला, नेमकं काय चुकलं याबद्दल काही चर्चा होऊ लागल्या. त्यातलं पहिलं कारण सांगितलं गेलं ते म्हणजे मूर्ती यायला झालेला उशीर. मंडळाचे सचिव सुधीर साळवींनी आपल्याला पोहोचायला उशीर झाला, त्यामुळे समुद्राला भरती आल्यावर मूर्ती तराफ्यावर ठेवणं अवघड झाल्याचं सांगितलं होतं. तसंच मंडळाचे सदस्य आणि scuba diving expert Suraj Walawalkar यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली. लालबागच्या राजाची मूर्ती तराफावर घेण्यासाठी एक ठराविक वेळ महत्त्वाचा असतो. म्हणजे मूर्ती आल्यानंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी असतानाच मूर्ती तराफ्यावर चढवावी लागते. पण यावेळी मूर्ती यायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे पाण्याची पातळी वाढली म्हणून तराफा जास्त वर झाला आणि मूर्ती चढवणं अवघड झालं आणि उशीर झाला. ओहोटी सुरू झाली की तराफा मूर्तीच्या लेवलला आल्यावर लालबागच्या राजाचं विसर्जन केले जाईल असं सूरज वालावलकर यांनी सांगितलं होतं. यावरूनच कोळी बांधवांनीही मंडळावर आरोप केले. मंडळाकडून भरती ओहोटीचा योग्य तो अंदाज घेण्यात आला नाही. आम्ही इतकी वर्ष राजाचं विसर्जन करत होतो, पण आता गुजरातवरून बनवलेला तराफा आणल्यामुळे विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट कंपनीला देण्यात आलं असा आरोप गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकरांनी केला. आता विसर्जनाला उशीर होण्यासाठी तराफ्याला सुद्धा जबाबदार धरलं जाते. काही भाविकांनी यावर सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट केल्या आहेत. लालबागच्या राजाप्रमाणेच मुंबईतल्या इतरही मंडळांच्या मोठमोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन गिरगाव चौपाटीवर झालं. त्या मूर्तींच्या विसर्जनात भरतीमुळे कोणताही अडथळा आला नाही. आता असं कसं झालं? तर त्याचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गुजरातहून आणलेला खास वैशिष्ट्यपूर्ण तराफा. इतर मूर्तींचं विसर्जन करताना त्या मूर्ती बोटीच्या सहाय्यानं खोल समुद्रात नेल्या जातात. याआधी लालबागच्या राजाचा तराफा सुद्धा बोटींच्या सहाय्यानंच आत नेला जायचा. त्यासाठी तराफ्याला दोन बाजूंना दोर लावून बोटींनी तो खेचला जायचा. पण यावेळी अत्याधुनिक स्वयंचलित तराफा मंडळानं विसर्जनासाठी आणला होता.
हा तराफा अत्याधुनिक मोटराइज तराफा होता. आधीच्या तराफ्यापेक्षा दुप्पट आकाराचा हा तराफा होता. यामुळे समुद्रात मार्गक्रमणासाठी कुठल्याही बोटीच्या मदतीची गरज भासणार नाही. कॅप्टनच्या नियंत्रणाखाली हा तराफा स्वतःच समुद्राच्या लाटांवर स्वार होऊन आगेकूच करेल. उंच समुद्री लाटांमध्ये सुद्धा या तराफ्याची स्थिर राहण्याची क्षमता आहे असं माध्यमांकडून सांगण्यात आलं होतं. श्रद्धा, परंपरा आणि सुरक्षितता यांचा मेळ साधण्यासाठी आम्ही यंदा अत्याधुनिक तराफा आणि रथाची आखणी केली आहे. भाविकांसाठी या वर्षीच्या विसर्जनाचे क्षण अविस्मरणीय ठरतील असं मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. या तराफ्यावर कंट्रोल रूम असून तिथूनच कॅप्टनच्या सहाय्यानं तराफ्याला कंट्रोल केलं जातं. समुद्रातील लाटा आणि प्रवाहाचा अंदाज घेऊन हा तराफा स्वतःला स्थिर ठेवतो, त्यामुळे मूर्ती सुरक्षित राहते. थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरण्याची तराफ्याची क्षमता आहे. बाप्पाला निरोप देताना आतापर्यंत भाविक मूर्तीवर हातानं समुद्रजल वाहत असत, पण यंदा हेच समुद्रजल स्वयंचलित पद्धतीनं मूर्तीवर बरसणार आहे. त्यासाठी खास स्प्रिंकल्सची सुविधा या तराफ्यावर करण्यात आली. भक्तिमय क्षणांना आधुनिकतेची जोड मिळाल्यानं लालबागच्या राजाच्या विसर्जनाचे दृश्य यंदाचं खास आकर्षण असेल असं सांगण्यात आलं होतं. पण प्रत्यक्षात विसर्जनाच्या वेळी जेव्हा भरतीच्या लाटा यायला लागल्या तेव्हा हा लाटांवर स्थिर राहू शकणारा तराफा जोरजोरात हेलकावे खात असल्याचं पाहायला मिळत होतं. तसंच या तराफ्याची उंची आधीच्या तराफ्यापेक्षा जास्त असल्यानं मूर्ती तराफ्यावर चढवणं कठीण झालं होतं आणि त्यामुळेच लालबागच्या राजाची मूर्ती सात ते आठ तास पाण्यात अर्धवट विसर्जित अवस्थेत ठेवावी लागली अशी चर्चा होऊ लागली होती. त्यामुळेच कोळी बांधवांच्या बोटीचा वापर न करता अत्याधुनिक पद्धतीच्या तराफ्यातून विसर्जन करण्याचा निर्णय घेतल्यानं विसर्जनाला उशीर झाल्याची टीका आता होते. एकंदरीत भरती ओहोटीचा चुकलेला अंदाज आणि अत्याधुनिक तराफा ही दोन्हीही परस्पर पूरक कारण Lalbaugcha Rajaचं Visarjan उशिरा होण्याला कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जातं. पण अखेर लालबागच्या राजाला निरोप देताना सगळ्यांचे डोळे भरून आले होते. उशीर झाला असला तरी शेवटपर्यंत बाप्पाला निरोप देण्यासाठी चौपाटीवर हजारो भाविकांची गर्दी होती आणि व्हर्च्युअल माध्यमातून सुद्धा विसर्जन लवकर होण्यासाठी बाप्पाचा धावा केला जात होता. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.